महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आई वडिलांच्या पसंतीनं अरेंज मॅरेजसाठी दाखवण्याचा कार्यक्रम झाला. लग्नही ठरलं, पण होणाऱ्या नवऱ्या मुलीला तिचा भावी नवरा पसंत नसल्यानं नकार द्यायचं सोडून तिनं थेट त्याचा काटा काढण्याचं ठरवलं. होणाऱ्या नवऱ्याला संपवण्यासाठी नवरी मुलीनं 6 जणांसह कट रचला आणि त्या मुलाला जीवे मारण्याची थेट सुपारीच दिली. त्याच्या खुनासाठी त्या मुलीनं तब्बल 1.5 लाख रुपयेही दिले. मात्र हा गुन्हा उघडकीस आला आणि या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक करत बेड्या ठोकल्या आहेत. दौंड तालुक्यातील धक्कादायक घटनेमुळे मोठी खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्याच्या दौंड तालुक्यातील हा भयानक प्रकार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात राहणाऱ्या मयुरी दांगडे या तरुणीचं लग्न कर्जत तालुक्यातील माही जळगाव येथील सागर कदम यांच्याशी ठरलं होतं. मात्र मयुरीला काही होणारा नवरा पसंत नव्हता. मयुरीला सागरसोबत लग्न करायचं नसल्यानं तिनं सागरला ठार मारून त्याचा काटा काढण्याचाच कट रचला. सागरला जीवे मारण्यासाठी मयुरी दांगडे आणि संदीप गावडे या दोघांनी तब्बल 1,50,000 रुपयांची सुपारी दिली. हा धक्कादायक प्रकार यवत पोलिसांच्या तपासात समोर आलाय. सागर हा एका हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करतो. त्याचं मयुरीशी लग्न ठरलं, पण तिला तो पसंत नसल्यानं तिनं त्याला मारण्यासाठी 1.5 लाखांची सुपारी दिली. आरोपीने त्याची सुपारी घेतली आणि खामगाव फाटा येथे सागरला अडवलं. तू मयुरीशी लग्न केलंस तर तुला इंगा दाखवतो असं म्हणत आरोपींनी सागरला लाकडी दांडक्याच्या साहाय्यानं जबर मारहाण केली. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला. या प्रकरणी सागरनं पोलिसात तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. या प्रकरणी यवत पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. आदित्य दांडगे, संदीप गावडे, शिवाजी जरे, सूरज जाधव आणि इंद्रभान कोळपे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हे सर्व आरोपी अहिल्यानगर जिल्ह्यातील आहेत. तर या प्रकरणातील मुख्य सूत्रधार जीवे मारण्याची सुपारी देणारी मयुरी दांडगे ही सध्या फरार आहे. पोलीस तिचा कसून शोध घेत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.